केसरी, अपना फरमान सुना इसको, अपने को बहुत हल्के में ले रहा है।
एक बार स्कूल का टाइम टेबल चेंज हो गया, अपन ने प्रिंसिपल को पेंसिल घुसा दिया. सिस्टम चेंज होएगा नहीं. जितना इलाका तेरे को दिया उतने में खुश रहे, वरना बचपन में पेंसिल घुसाता था, अभी कोफ्ती घुसाएंगे. चल मारे.
ए, झाली का? हा झाली स्वप्नात रील्स बनवून झाली का? अरे आपण युट्यूब वाले आहेत रे, आपल्याला लिपसिंग नाही करून जमत, आपल्याला स्वतःचा आवाज आहे. आणि आता तरी युट्यूब वर ऍक्टिव्ह राहणार आहेस?
आयला, स्वप्न बघत होतो काय? ठीक आहे, जाऊ दे, करू आपण उद्यापासून स्टार्ट करू. ते जाऊ दे, आज आपल्याला एका लग्ना ठिकाणी जायचंय, जरा जाऊन येऊ. मित्राचं लग्न आहे, तेवढा करून येऊ.
अरे असे किती दिवस लोकांच्या हळदीनं लग्न करणार आहे, स्वतःच्या लग्नाचा बघा जरा.
अरे ठीक आहे ना, कुठं दिवस निघून चालले, चाबू देत आपण असं.
असंच चालू राहिला ना तुला ठेवायला लागेल बियाणा, तर मग पाठी लावायला लागेल. आमच्या इथे सुधारित व संकरित बियाणा भेटेल.
कसं आहे ना सोपे भाऊ, आता वय झालं तुमचं आणि या वयात तुम्हाला पोरगी पटायची सोडा, काही दिवसात पोरगी भेटायची पण नाही.
तुमच्या मागे लागून मला वाटत नाही माझा काय होईल. हा, तुम्ही बसा इथं, मी येतो जरा जाऊन.
झालं झालं, हा वय झाला, आता पडल्या सुरकुत्या.
अरे अंकल जरा सुनिए तो.
अंकल, तर तुझा बाप बेब आमच्या जोडीला होता का शाळेमध्ये? अंकल बोल.
दादा गाड़ी खराब हो गया, यहाँ पे गैरेज कहाँ पे है क्या?
अरे तो भाई ऐसा बोलना, तेरे को गैरेज को जाने का, गैरेज को जाने का ना. देख एक काम कर दो, अभी इधर से ऐसा सीधा जाने का, सीधा जाने के बाद तेरे को एक चौक लगेगा, चौक में से धोते हाथ को नहीं वलने का, सामने ही खाते हाथ को जाने का, उधर ही मुतारी है, मुतारी के सामने ही गैरेज है ना.
नहीं नहीं, काम तो अच्छे से करेगा ना?
अरे तेरे को वो प्रश्न चिन्ह पता है क्या भाई? नहीं पता कि छोड़ना, जान दे, वो भी उधर जाता ना सर्विस करने को, और उसके पास तो गाड़ी भी नहीं भाई, फिर भी जाता उधर सर्विस करने को. क्या सर्विस करता रहेगा भाई, अपना बंटा भाई का गैरेज है, बिंदास जा.
हाँ, चुना विना तो नहीं लगाएगा ना मुझे?
अरे ये ते चुना बिना लावायची कामं तुम्ही करता, आम्ही मराठी लोक आहेत ना, जीव लावतो जीव.
आणि वेळ पडला ना तर ते पण लावतो.
हा काय
बैल बैल.
ते पण नांगरात सकट.
समजला ना?
समजलं ना? आता निघा.
आता निघा.
चला.
Run.
यायला येतात कुठून कुठून. हे तुझा काय चाललेला असतं रे दिवस रात त्या मोबाईल मध्ये? एवढा दिवसभर बोलत तरी काय असता?
अरे तुम्हाला काय माहिती है, पूरा माहौल वाह हो जाता है जब वो एक पर्सन एक्टिव ना हो जाता है.
अरे ये भरम भी तुट जाएगा.
जब सबकी तेरा तेरा भी कट जाएगा.
ए हट, मेरी वाली अलग है.
ए, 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 इकडे. काय रे भाई, काय आला?
कुठे काय नाही
अरे मग काय नाही झाला, मग बुडावर पेट्रोल टाकलं हरकत पळत चाललाय कुठे?
मॅटर झाला ना.
आता तुझी कुठे आहे?
ए भाई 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 थांबा थांबा, तू बोल रे भाई, काय झाला?
काय नाही, घरी कामं नव्हती, शाळा सुटलेली, मग गेलो शाळेची तिथं पोरी बघायला. मग काय तिथं चार पाच पोरं होती, मी पण सहज गेलो त्यांच्या.
हो भाई, मग काय आला?
काय नाही भाई, बोलता बोलता ते लागले ना चढायला माझ्यावर. भाई मी ऐकतो का, मी फणकवली, त्यांची पोरं जमली, मग मी काय घाबरलो भाई, मी पळालो.
जाऊन दे, मारून आलायस ना, मार खाऊन तर नाही आला.
अरे भाई मारून आलो त्याचा काही नाही भाऊ, पण ज्याला मारलाय तो पाटला तर मेवना निघाला ना.
मग हा
तुम्हाला तर माहितीच आहे, मेवण्यासाठी काय पण. मेवणे मेवणे लावतात सगळ्यांचीच, समजलं ना? हा उठा उठा.
पण मी काय बोलतोय पाटील, जरा ऐका ना.
काय बोलतो? तुम्ही बोलणार, इथं फक्त आम्हीच बोलणार आहे. पाटील आहे पाटील.
असू ना पाटील बिटील, मैं भी झुकेगा नहीं साला.
अरे ए टेंगशा इकडे काय रे, मला मारायला पोरं आणणार धसणार आहे. कुठे आहेत पोरं?
ए पाटील, तुझ्या डोळे काय इकलेत का?
काय
डोळे काय इकलेत का?
काय बोलला?
अरे डोळे काय फुटलेत का? ही पोरं मग काही डोळे आहेत का?
ए बाबा, आमचा काय संबंध नाही तुझ्याशी. हो पाटील, तुमचा तुम्ही बघून घ्या बाबा, आपल्याला काय घेणार नाही. चले.
आम्हाला बघून ना भल्या भल्यांची फाटते, म्हणून चड्डीत राहायचं. आम्ही पाटील आहेत पाटील.
ए पाटला जरा थांब ना. ए असे कसे तुम्ही मित्र?
अरे मग तुला कोणी धावते गाडवा अंगावर घ्यायला सांगितली होती? हो पाटील, तुमचा तुम्ही बघा बाबा.
नाही मग काय.
<laughs> काय झालं भावा? लगता है भाई ने हिजड़ों की फौज जमा की है. Oh no! हम पाटील है पाटील.
काय लपडा का?
कोण तू? कामाशी काम ठेव.
मी काकडे.
काकडे मग सलाड करून खाऊन टाकेल. पाटील आहे पाटील, समजलं का?
इन्स्पेक्टर काकडे.
मग फिर भी झुकेगा नहीं साला.
एवढा ठीक आहे का अजून झुकवू?
नाही नाही, एवढा ठीक आहे.
घाला तो गॉगल घाला, या इकडं. कसं आहे ना पाटील, कायदा सगळ्यांना सारखाच. कायदा पुढं कोणी बाई नाही, शेठ नाही ना पाटील नाही. कायद्याच्या वाकड्यात गेलं ना सीधा डोके का, समजलं? इन्स्पेक्टर काकडे, कायद्याशी वाकडे त्याची तुरुंगात लाकडे. त्यांना माहिती आहे ते पळाले, तू पहिल्यांदा आहे म्हणून सोडून देतो तुला. चल नाही आता. हॅलो, हा घरीच येतो, साहेबांनी जरा बंदोबस्त लावलाय ना, येतो येतो.
नाही ते सगळं ठीक आहे, पण तुझा ना त्याच्या मेवण्याचा लफडा झालता कशावरून?
अरे भाई, त्यांची I P L वरून किती चालू होती तेव्हा ते ह्या वेळेस पण mumbai indians जिंकेल.
अरे मग बरोबर तर बोलले ना, मुंबईत जिंकणार रे.
बरोबर तर बोलले, मुंबई तर जिंकणार आहे.
कसला बरोबर आहे, कसली मुंबई जिंकणार आहे? मी तर त्यांना बोललो चेन्नई जिंकणार आहे.
चला पराग घाऱ्या, त्या पाटलाच्या हातून वाचलाय, आपल्या हातून नाही वाचला पाहिजे. चला ज्याचा करावा भला तोच निघतो चेन्नईवाला. इडली, अरे वडापाव खा ना, इडली काय खाता?
दुनिया हिला देंगे हम.